आम्ही परत अ, मागच्या वर्षीची अ, किरणदादा शेवाडे यांच्याकडं बाग पाहायला आलो आणि मागच्या वर्षी जशी कंडिशन होती या बागची, आठ वर्षाची बाग आहे ती याही वर्षी तशीच कंडिशन आहे. त्यांनी जो बार धरलेला आहे मालाला मस्त एकदम चकाकी आहे, भरपूर असे फळं अ, या झाडाला आहे आणि नियोजन अ, खरंच यांनी मस्त नियोजन आहे. आपण पण यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि मी तर म्हणतो यांच्या मार्गदर्शनाखाली जी बाग आहे ती अशी एकदम मस्त आणि फळांनी कमीत कमी या झाडाला मला वाटते की आता तर म्हणजे मोजू शकणार नाही एवढे फळं या झाडाला आहेत.
त्यांच्या मार्गदर्शनातच
आणि
केमिकल
ही बाग असं. आणि दुसरी गोष्ट जो आहे आपला ऑर्गॅनिकमध्ये हे पेरू असं एक पीक आहे तुम्ही की याला जास्त हायफाय औषध लागत नाही, ऑर्गॅनिक आपल्याला शंभर टक्के आपण याला करू शकतोय. बाकीच्या फळांना आपल्याला जर विकावत असेल किंवा खाणाऱ्याला ग्राहकांना सुद्धा पेरू आवश्यक असेल किंवा आंबा खायचा असेल तर त्याला व्यापारी कार्पेटमध्ये बिड टाकतात, केळ्याला कार्पेटमध्ये टाकतात.
कार्पेट केळीला
आणि कसं आहे की त्यांना आपण हे जो फळ आहे तुम्ही छोटंच असताना फोम लागते यांना आणि डायरेक्ट खाणाऱ्यांच्या घरी जातोय तो, त्याला ना लेबरचा हात लागत ना काही लागत, एकदम यांना क्रॉप करून टाकलेलं असते, फोमिंग केलेलं असते, बॅगिंग केलेलं असते, ना किड्याचा स्पर्श असतो यांना, ना बॅक्टेरिया असतो, ना काही इन्फेक्शन असतो. आणि पहिलं फळ आहे की बिना कार्पेटनं आपण डायरेक्ट खाणाऱ्या माणसाला आपण हा फळ देऊ शकतो. बाकीचं फळं तुम्ही तर तुम्हाला केमिकल टाकून मिळतील, पण पेरू असा एक फळ आहे असा मित्रांनो की आपण डायरेक्ट म्हणजे काही न केमिकल टाकता, व्यापारी काही न करता डायरेक्ट शेतकऱ्याच्या घरून जसा येतोय तसाच ते विकतात. म्हणून हे फळ खायला पण एकदम चविष्ट आहे, कुठलीच अडचण नाही यायला. तुम्ही दहा जरी पेरू खाल्ले तरीही याला काहीही वाटत नाही, खाऊ शकत नाही पण काहीही वाटत नाही. आणि मस्त असं फळ आहे. आणि रिॲक्शन मित्रांनो याचं काही मी स्वतः तीन तीन चार चार फळं खातोय पण रिॲक्शन असं काही सर्दी बिर्दी उलटी बिलटी काही होत नाही, असं पहिलं फळ मी बघितलं. आणि या फळांमुळं तर मी तर म्हणतो की शेतकऱ्यांचं सुद्धा परिस्थिती उंचावेल आणि खाणारा सुद्धा आयुष्यात चांगल्या पद्धतीने जगता येईल. मी तर म्हणतो दुसरं काही खाण्यापेक्षा फक्त पेरू खायला पाहिजे शेतकऱ्यांनी, की यांचं विकावं म्हणून असं नाही की शरीरांना सुद्धा तुमच्या आवश्यक आहे. माझ्याकडं ग डायरेक्ट ज्याची जर एखादी प्रकृती बरोबर नसली तरी तो म्हणतो की महाराज तुमच्याकडं जांब असेल तर मला एक द्या. घरी जसे डॉक्टर पेशंट लागतात तसे माझ्याकडं घरी लोक येतात आणि खरंच मी त्यांच्याकडनं बघतो की तुला काल कसं वाटून राहिलं आणि आज कसं वाटून राहिलं. तुम्ही सत्य परिस्थिती जर पाहायची मोबाईल न बघताना आपली बाग नागपूर जिल्ह्यामध्ये कुही तालुक्यामध्ये अगदी एकदम कुहीपासून सहा किलोमीटरवर आहे. तुम्ही कधीही या फळं खायला मिळतील, चव खायला मिळेल आणि तुम्ही फक्त येऊन बघा. आणि यूट्यूबवर न बघताना तुम्ही फक्त बागेत येऊन बघा. आम्ही या शेतकरी किरणदादाकडे आलो आणि यूट्यूबवर तर बघतोच आम्ही, पण आता साक्षात आम्ही त्यांच्या बागेवर.
बोला महाराज. अरे वा, चांगलं बरं झालं खाल्लं का नाही?
धन्यवाद.
आपला नंबर सांगा ना.
माझा नंबर, मी गणेश कोठारे, जिल्हा नागपूर, तहसील कुही, गाव बाणोर आणि पोस्ट मुसळगाव. नंबर आहे नव्वद बावीस अडतीस चौपन्न सत्याऐंशी. धन्यवाद. राधे राधे माऊली.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज हे शेतकरी आपले नागपूरमधून आलेले आहेत आणि ते मागील दोन वर्षापासून आपल्या कनेक्टमध्ये आहे. त्यांनी मागील दोन वर्षापासून आपल्याकडे दोन हजार झाडे घेऊन गेले ते त्यांनी ट्रायल बेसवर घेऊन गेले. ते शेतकरी पूर्ण शेतीला गेल्या वर्षी वैतागले होते, त्यांना शेतीमधून बाहेर पडायचं होतं आणि ते प्रत्यक्ष मी त्यांना म्हणलं, तुम्ही साहेब एकदा या आमच्या प्लॉटला व्हिजिट मारा आणि तुम्ही हे शेती करा. त्यांनी आमच्या सांगण्याप्रमाणे गेल्या वर्षी दोन एकर शेती केली आणि त्यांचं यंदा उत्पन्न चालू आहे. सर, आत्ता आपलं पेरू हार्वेस्टिंग चालू आहे, तर आपला काय रेटने चालला आहे आणि तुम्ही व्यापाऱ्याची कसे मानसिकता आहे?
आता मानसिकता व्यापाऱ्याची आहे की आम्ही यांच्या किरणदादाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्यांनी एक आम्हाला एक असं ब मार्गदर्शन दिलं आहे. आणि लोक म्हणतात किंवा खूप पैसे घेतात किंवा काही काहीतरी ज्ञान आपल्याला पाहिजे असेल तर पैशाने आपण विकत घ्यावाच लागेल, कारण काहीतरी समोर जायचं थोडं खर्चिकनं जावं लागेल आपल्याला. पण एकदा आपल्याला कळल्यानंतर आपण तशी ते क्वालिटी काढू शकतो. आणि त्या गुरुजीच्या मार्गदर्शनानुसार आज आपला माल कळमना मार्केटला सुद्धा सत्तर रुपयाने होलसेल सुद्धा जात आहे. व्यापाऱ्याला सुद्धा आपण पंच्याऐंशी ते ऐंशी रुपयानं व्यापाऱ्याला सुद्धा आपण जाग्यावरून देत आहोत. आणि तुम्ही यानंतर पंधरा दिवसाने आपल्या बागेवरती आले किंवा महिन्याने आले तरी तुम्हाला हार्वेस्टिंग चालू दिसेल. तुम्ही व्यापाऱ्यासोबत सुद्धा दिवसभरात कधीही बोलू शकता. सकाळपासून तर दिवसभर व्यापारी येत राहतात आणि माल नेत राहतात. मी पण सुद्धा कळमना मार्केटले माल नेत राहतो, तिथं पण सुद्धा आपण भेट देऊ शकता. आणि मस्त असा क्वालिटी जबरदस्त माल यांनी आपल्याला तयार करून दिला आहे. आणि यांच्या बागेचं यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण यांचं नियोजन ऐकून अशीच आपण पण सुद्धा बाग नागपूरमध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये तयार केलेली आहे. धन्यवाद.
आता आपण त्यांना, कारण की काय होतं, हे शेतकरी विदर्भामधले असल्यामुळे आणि त्यांच्याकडे थोडंसं नॉलेजचा अभाव कमी असल्यामुळे आपण त्यांना एक आमचे कदम साहेब म्हणून आहेत, आपण त्यांना त्यांना कन्सल्टंट पेरू बागायतदार कन्सल्टंट करतात ते, आपण त्यांना त्यांचा नंबर दिला आणि ते त्यांच्या बागेच्या नियोजनाखाली, कारण की काय होतं, प्रत्येक गोष्ट आम्हाला प्रत्यक्ष ग्राउंडवरून येता येत नाही आहे, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना कन्सल्टंट जे आहेत पेरूमधले जे ट्रेन कन्सल्टंट आहे, आम्ही अशा शेतकऱ्यांचा नंबर देतो. कारण की कन्सल्टंट त्यांना पेरूच्या बागेत जाऊन प्रत्येक ग्राउंडवर जे काय कंडिशन आहे असे कंडिशन बघून ते त्यांना ते त्यांचं पूर्ण मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन करतात आणि प्रॉपर नियोजन करतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये शंभर टक्के सक्सेसचं प्रमाण त्यांचं वाढलेलं आहे. कारण फोनवर आणि मोबाईलवर बघून माणूस सक्सेस होत नाही आहे.
नाही.
तर आम्ही त्यांना काय म्हणलं, तुम्ही असे असे कदम साहेब आहेत, कन्सल्टंट आहेत आणि ते पेरू बागेमध्ये चांगलं कन्सल्टंट आहे, तुम्ही त्यांना त्यांना तुम्ही एक वर्षापर्यंत ठेवून घ्या जर तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्ही त्यांना पुढल्या वर्षी ठेवू शकता. तर त्यांना आमच्या सांगण्यानुसार त्यांनी ठेवलं आणि त्यांना त्यांचा चांगला रिझल्ट आला, त्यांना त्यांचं चांगलं उत्पन्न झालं. आणि कारण काय होतं, बारीक सारीक गोष्टी त्यांना तिथं समजल्या आणि ते आज सक्सेस झाले आहेत. आणि ते सक्सेस झाल्यामुळे आज ते नवीन फळबाग अनेक त्यांना वाढवायचे त्या मानसिकतेमध्ये आहेत आणि ते आज नवीन फळबाग वाढणार आहेत. ज्या कोणालाही शेतकऱ्यांना त्यांचा प्लॉट विदर्भामधल्या नागपूर साईडल्या शेतकऱ्यांना जर त्यांचा प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही समक्ष त्यांच्या प्लॉटवर तुम्ही जाऊ शकता, त्यांचा प्लॉट ते बघू शकता आणि ते तुम्हाला चांगलं मोलाचं माहिती आणि मार्गदर्शन तुम्हाला ते करू शकता. कारण की पारंपरिक शिक पीक करण्यापेक्षा आधुनिक शेती करणं गरजेचं आहे. आधुनिक शेतीमध्ये आपली सुधारणा शंभर टक्के आहे. पारंपरिक शेतीमध्ये माणूस फक्त जिवंत राहू शकतो, जिवंत राहू शकतो, सुधारणा त्याची काय होऊ शकत नाही. तुम्ही फळबाग करा, तुमची शंभर टक्के सुधारणा आहे. काय काय टायमाला मार्केट कमी असतं, काय काय टायमाला मार्केट जास्त असतं, पण न दगता कधी मार्केट कमी असलं तरी आपलं करीत राहायचं, उत्पन्न घेत राहायचं. आपल्याला त्याचे त्याचे शंभर टक्के पैसे होतात आणि आपल्याला त्याची सुधारणा झाल्याशिवाय आपली राहत नाही आहे. जय हिंद, जय किसान.
जय महाराष्ट्र.